पालकांचे फोन येत आहेत की शासनाने मुलांसाठी कुठली तरी लस आणली शाळेमध्ये, ती देऊ का, हो किंवा नाही? तर त्या अगोदर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. शासनाने जी लस आणलेली आहे ती जपानीज एन्सेफलायटिस म्हणजे मेंदूज्वरची लस आहे. ती लस घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याची प्रमुख चार कारणं आहेत ती लस घेण्यासाठीची. पहिलं कारण म्हणजे आतापर्यंत जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी हा जपानीज एन्सेफलायटिस आजार उद्भवला गेला किंवा तो उद्रेक झाला, त्या ठिकाणी अपरिमित मानवहानी झाली, म्हणजे बरेचसे रुग्ण यामध्ये दगावले गेले. दुसरं कारण म्हणजे ह्या आजाराला स्पेसिफिक अशी लाईन ऑफ ट्रीटमेंट नाही, लक्षणं पाहून त्यानुसार ट्रीटमेंट द्यावी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे ह्या लशीचा साईड इफेक्ट असा काही नाही, झालं तर फक्त हात पाय अंग दुखू शकतं, तेही किरकोळ उपचाराने किंवा लगेच बरं होऊन जातं, त्याच्यामुळे साईड इफेक्ट असे त्याचे विशेष काही नाही आहेत. चौथी गोष्ट म्हणजे जगामध्ये ह्या लशीची किंमत ही $400 एवढी प्रचंड आहे. आपल्याला आपल्या सरकारने ही लस पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आजाराचे स्वरूप, लक्षणे आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स लक्षात घेता ही लस सर्वांनी घेणं खूप आवश्यक आहे. Thank you.